वीज कंपन्यांच्या खाजगीकरण करण्याच्या केंद्र व राज्य सरकारच्या धोरणाविरोधात महाराष्ट्रातील वीज कंपनीतील अधिकारी, कर्मचारी व कंत्राटी कामगारांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संपामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील संयुक्त कृती समितीतील संघटना सभासद म्हणून एक दिवसाच्या संपामध्ये सहभागी होत आहे. केंद्र व राज्य सरकारच्या धोरणाविरोधात हा संप सुरू आहे.
सध्या संपूर्ण भारतभर भारत देशामध्ये केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, यांचं खाजगीकरणाचं धोरण हे राबवत आहेत. विविध क्षेत्रामध्ये हे राबवतात. कोळशाचे खाणे असतील, आमच्या इलेक्ट्रिसिटीसाठी जोडणारे जनरेशन डिपार्टमेंट असेल, महापारेषणमध्ये दोनशे कोटी रुपयाचे पुढचे प्रोजेक्ट असतील किंवा महावितरणमध्ये वेगवेगळे टेंडर असतील किंवा ज्या क्रीम सिटी आहे जिथं आपल्याला उत्पन्न चांगलं आहे आणि त्या उत्पन्नाचा वापर आपण विविध ठिकाणी म्हणजे आपण शेतकऱ्यांसाठी ज्या स्कीम देतो किंवा त्यांना मोफत लाईट देतो किंवा ज्या चांगल्या योजना आपण ग्राहकासाठी राबवतो या क्रीम पॉकेटमधून आलेल्या पैशावर राबवत असतो आणि सर्व क्रीम पॉकेट हे खाजगीकरणाला देण्याचा घात हे केंद्र शासनाने राज्य शासन घालत आहे. सध्याची परिस्थिती जर पाहिली तर संपूर्ण भारतामध्ये विविध क्षेत्रातील कामगार एकवटलेले आहे या खाजगीकरणाच्या विरोधामध्ये आणि हा संप फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून संपूर्ण भारतभर विविध वेगवेगळ्या संघटनेचे लोक यामध्ये उतरलेले आहेत. असंच आम्ही महाराष्ट्रामध्ये आपल्या एम एस सी बी सी संलग्न असताना आमचे सहा संघटना आहेत, या संघटना या संपामध्ये उतरलेल्या आहेत. यात विरोध करण्याचं मेन कारण असं आहे का यांनी वेगवेगळे परवाने समांतर वीज परवाना द्यायचं धोरण जे अवलंबलेलं आहे. याचं कारण असं आहे का आता अदानी सारखा व्यक्ती आहे, या केंद्र शासनाचे जे पंतप्रधान असतील किंवा इतर लोक असतील यांच्याशी संधान बांधणारा व्यक्ती आहे का संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळे टेंडर त्या माणसाला आजपर्यंत देण्यात आलेले आहेत. आपण रेल्वेच्या बाबतीमध्ये पाहिलं असेल, आपण विमान सेवेच्या बाबतीमध्ये पाहिलं असेल, हेच होत आहे का हे खाजगी जेवढ्या काही सरकारी मालमत्तेच्या प्रॉपर्टी आहेत या खाजगी भांडवलदाराच्या घशात घालण्याचा प्रयत्न होतोय. आमच्या एम एस सी तसंच होतंय. जनरेशन सारखी कंपनी आहे, वीज निर्मिती करणारी कंपनी आहे, चांगले चांगले प्लॅन आमचे बंद केले जातात वीज निर्मितीचे व खाजगी तत्वावर त्यांच्याकडून वीज खरेदी केली जाते आणि कंपनी तोट्यात आणली जाते. आज महापारेषण सारखी कंपनी आहे, कोट्यवधी रुपयाचे टेंडर आज तुम्ही पाहता तर दोनशे कोटी रुपयाचे पुढचे टेंडर हे खाजगी भांडवलदाराला दिले जातात. का दिले जातात, काय परिस्थिती आहे, कुठे कमी पडलोय आपण, हे पण यांनी मानलं पाहिजे. आज वितरणासारखी कंपनी आहे, आज तुम्ही ग्राहकांकडे पाहतायत का उद्याच्या क्रीम पॉकेट मग तुमचं पनवेल असेल, भांडूप असेल, कल्याण असेल, मुंबई सारखा पाड असेल, नाशिक असेल, पुणे असेल, ज्या ठिकाणी आपल्याकडे इन्कम चांगला आहे दोन रुपये झाला आणि ही कंपनी सरकारची आहे, ही ग्राहकाची कंपनी आहे, ही काय खाजगी कंपनी नाही कोणाची. त्यामुळे ही कंपनी खाजगी करायची, हे सर्व विकून टाकायचं, हे धोरण केंद्र शासनाचं राज्य शासनाचं आहे. सध्याची जर आजची परिस्थिती तुम्ही जर पाहिली महावितरणमधली तर अनेक टेंडर काढले जातात कंपनीमध्ये. कंपनी सांगितलं जातं आपल्याकडे एवढे एवढे हजार कोटी रुपये आपल्या कंपनीवर कर्ज आहे. मग कर्ज आहे तर विनाकारण टेंडर का काढले जातात? ज्या गोष्टीची आमच्याकडे गरज नाही अशा गोष्टीचे टेंडर काढले जातात. आमच्याकडे बाहेर कर्मचारी पंचवीस हजार कामगार काम करतोय, तो शिक्षित आहे, I T I झालेला आहे, क्वालिफाईड आहे, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष तो काम करतोय. या कर्मचाऱ्यांना तरी कुठेतरी स्थान दिलं पाहिजे. त्यांना या कंपनीमध्ये जागा रिक्त आहेत, साठ टक्के जागा आमच्याकडे रिक्त आहेत, त्यांना आमच्याकडे सामावून घेतलं पाहिजे, यावर तरी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. पेन्शन सारख्या योजना आहेत, काही राज्यांमध्ये पेन्शन योजना लागू झालेल्या आहेत हरियाणासारख्या राज्यात. पण तीच पेन्शन योजना आमच्या वीज कर्मचाऱ्यासाठी लागू काय होत नाही? आज वीज कर्मचाऱ्याची कामाची जर पद्धत तुम्ही पाहिली तर खरोखर तो त्याच्या जीवावर उदाहरण होऊन काम करतोय. आज आमचे जे बांधव बॉर्डरवर काम करतात ते जसे जीव धोक्यात घालून काम करत असतात, त्याच पद्धतीने माझा वीज कर्म कामगार घरातून बाहेर निघाल्यानंतर पुन्हा घरी येईल का नाही अशी परिस्थिती आहे. आणि या कर्मचाऱ्याला मोडून काढून हे सर्व खाजगीकरण करण्याचा घात या राज्य शासनाने केंद्र शासनाने घातलेला आहे. याला विरोध म्हणून आम्ही जे पूर्ण महाराष्ट्रभर असेल किंवा भारतभर आंदोलन करतो त्यामध्ये आमच्या सहा संघटना उतरलेल्या आहेत आणि या सहा संघटनेच्या कृती समितीच्या मार्फत संपूर्ण सरकार म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्या सर्व ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. हे जर एक दिवसीय आंदोलन आमचं असेल, आताच हे दिसत असेल तर हे आंदोलनाची आमची सुरुवात आहे. जर याचा सकारात्मक विचार या प्रशासनाने केलेला नाही किंवा राज्य शासनाने केंद्र शासनाने केला नाही तर यापुढे संघटनेचे ज्या प्रकारे आम्हाला आदेश येतील त्या दिवशीपासून आमचं हे बेमुदत आंदोलन चालू होईल. आम्हाला निश्चितच ग्राहकांना त्रास द्यायचा उद्देश नाही, पण ग्राहकांनी हे समजून घ्यावं की आज आपल्याला शेतकऱ्याला समजा वीज बिल माफ केलं जातं, वीज बिल भरण्यापासून सूट दिली जाते, तुमचे ट्रान्सफॉर्मर फेल झाल्यानंतर तुम्हाला ट्रान्सफॉर्मर महावितरण कंपनीकडून भरून दिले जातात. याबाबत आपल्याकडून कोणत्या प्रकारचे पैसे घेतले जात नाही. हे का केलं जातं? कारण ही कंपनी तुमची आहे, ही ग्राहकांची आपली सर्वांची मिळून कंपनी आहे म्हणून हे करू शकतो. पण हे जर खाजगी भांडवलाला दिल्याच्या नंतर टोल नाक्यावर जसा तुम्ही टोल नाका जर चुकून तुमच्याकडून फाडला नाही गेला तर तिथं चार गुंड उपस्थित राहून तुम्हाला दमदाटी करून तो टोल नाका भरून घेतला जातो. ज्या प्रकारे वसुली केली जाते, पतसंस्था ही खाजगी असतील काही काही ठिकाणी वसुली करताना काय केलं जातं, गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सोबत घेतलं जातं आणि मग वसुली केली जाईल. हीच परिस्थिती ग्राहकांवर यायला वेळ लागणार नाही. तुम्ही जिओ सारख्या कंपनीचं उदाहरण पाहिलं, बीएसएनएल सारखं उदाहरण पाहिलं, यांनी सुरुवातीला तुम्हाला कमी पैसे दिलं, आपल्याला चांगलं वाटलं कमी पैशामध्ये सेवा मिळून राहिली. आज साडेसातशे रुपयाचं पॅकेज तुम्हाला अडीच महिन्याला सत्तर दिवसाला मारावा लागतो. सांगण्याचा उद्देश आहे सुरुवातीला हे आपल्याला चांगले दिवस गोड दाखवतील, पण खाजगीकरणाच्या नावाखाली पुढचे दिवस ग्राहकांसाठी खूप वाईट येणार आहेत. हे देताना तुम्हाला असं वाटतं का हे शेतकरी ग्राहकांना असे कोणाला फुकट देतील? हे कुणालाच फुकट देतील, विकून द्यायच्या नंतर ते खाजगी हातवर करतील. त्यामुळे माझं एक सगळ्या ग्राहकांना पण विनंती राहील की आमच्या या आंदोलनामध्ये तुम्ही पण सहकार्य व्हा. ही कंपनी तुमची, आमची सगळ्यांची, आपल्या पैशाची, आपल्या सरकारची आहे. ही विकली जाऊ नये किंवा इथं खाजगीकरण होऊ नये यासाठी आपण सर्वजण एकजुटीने लढू. ग्राहकांना त्रास होणार नाही यासाठी आम्ही सर्वजण काळजी घेत राहू. परंतु जर आमच्या या आंदोलनाची दखल प्रशासनाने असेल, राज्य सरकार, केंद्र शासनाने घेतली नाही तर हे आंदोलन अजून तीव्र केलं जाईल. बेमुदत काम आंदोलन करण्याची आमची पुढच्या दिशा राहील.
आताच माझं नाव रघुनाथ एकनाथ लाड, मी अहमदनगर जिल्ह्यामधून पन्नास एकोणसाठ तांत्रिक कामगार संघटनेचा राज्य सचिव बोलतोय. ज्या प्रकारे आमचे अध्यक्ष वगैरे आणि आमचे कामगार बंधू तीव्र झालेले आहेत, हे सरकारच्या विरोधामध्ये तीव्र झालेले आहेत. सरकारने याची दखल घ्यावी, केंद्र सरकारने घ्यावी, राज्य सरकारने घ्यावी, अन्यथा हे आमचे कामगार जे नाराज झालेत किंवा मनातून दुखावले गेलेत हे मोठ्याच्या संपाची तयारी करून जर ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही बेमुदत आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
आम्ही या आंदोलनाची दखल घ्यावी, अन्यथा या सर्व आमच्या कामगार बंधूंना रोखणं आमच्याच्याने मुश्किल होईल, कारण यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. सरकारला मी कळकळीची विनंती करतो, ताबडतोब या आंदोलनाची दखल घेऊन आमचे जे कृती समितीचे जे पदाधिकारी वरचे आहेत त्यांच्याबरोबर बोलणी करावी आणि आपण जो खाजगीकरणाचा घाट घातला आहे याच्याविषयी सकारात्मक पाऊल टाकावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय तांत्रिक.